हाय गाईज, तर कसे आहात? I hope की सगळे मजेत असणार. तर गाईज, थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण कुठं चाललो आहे आणि आजचा ब्लॉग हा कशावरती आहे. तर गाईज, ऑफकोर्सली तर तर रिव्हील आता नाही करत, सकाळी उठल्यानंतर रिव्हील करते. आता वाजलेत, आता पावणे अकरा झालेत. तर चला आता झोपूया, मिळूया आता सकाळी. आणि पूर्ण ब्लॉग लास्टपर्यंत बघा, कारण की फुल एन्जॉय करू आणि फुल मज्जा येणार आहे, धमाल आणि काय काय होते ते इंटरेस्टिंग ब्लॉग खूप जास्त होणार आहे, लास्टपर्यंत बघा. चला भेटू सकाळी. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आता वाजले आहेत साडेदोन. गणपतीमध्ये ना मध्ये जास्त फरक नाही समजत. तर बघा, तर आता उठलाय आणि इथे चहा प्यायला घेतलाय. नाहीतर मम्मीचं जोक चालू आहे, तर तो चहा बाहेर आला, मम्मी जा ना. चला काय चहा पिऊन घेते आणि नंतर भेटते. चलो चलो. चला गाईस, आता वाजले तीन वाजायला आलेत आणि निघलोय बाबा. याला काही तिकडं का लुक बाई
संपला पेट्रोल.
मारा धक्का. तर चला गाईस, याला गाईस अख्खी सोसायटी आमची इकडूनची निघू गावाका झोपलाय आणि आम्ही आता तीन वाजता चाललोय. तर चला, बाईची गाडी चालू नाही आमची झाली. चला गाईस, तर आता आपले सगळ्यांना फोन केला आहे ग्रुपमधले, तर आता सगळे निघलेत. चल भाई, फुल थंडी आहे गाईस.
गाईस माहिती सकाळी आमची अख्खी शाळा झोपले ना, आम्ही आले कॉलेजमध्ये. हिच्या भरोशावर राहायचं गाईज, म्हणजे का आपण घरीच राहू. हिच्या भरोशावर आलो तर गाईज आम्ही घरात राहू.
So guys, Nandini.
<laughs> नुसतंच कानून. चला बाई
Hi guys.
गाईस, आता वाजले एक सेकंड. अरे यार टायमिंगच ना चालू.
So guys,
ए टायमिंग दाखव, माझा मोबाईल चालू
गाईज आमचे मोबाईलच चालत नाही.
<laughs> तिकडे बघू शकता तीन चोवीस झाल्यात आणि इकडे बसले सगळेजण. इकडे आपले मंडळी आणि आता थोड्याच वेळात निघूया आपण इथून. तू सांगू शकतेस का तुला आज काय वाटते, कसं वाटते त्या?
आम्ही आज फुल मजा करणार आहे. धमाल.
कुठे चालले रिव्हील नको करू, अजून को कोणालाच नाही माहिती.
आम्ही कुठे जाणार आहे ते सिक्रेट ठेवलेलं आहे, चांगला नाही. तुम्ही बघ- बघालच नंतर कुठे जाणार आहे ते. आमची जिगरी आले.
आली आता दुरला काय. चला आता बसमध्ये जाऊया. हाय गाईस, यांचं के यांचं के केस आम्ही मारून शिवून काढलेले आहे तशी.
चापा लावतात गाईज.
आमच्याकडे लक्ष नाही देत म्हणून मारली आम्ही.
गाईज बघू शकता.
हाय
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 रिया, रिया, आम्ही आहो.
आला का तो आला?
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान.
प्रेमा बरोबर लागा तुझा.
आजाद केलं तुला.
Thank you Sona.
Thank you. जावरे गरमीचे देखील आम्हाला उमास आलेला आहे. ए, तुला हिल्ला हिल्ला सारा जिल्हा हिल्ला उवारे. तुम्ही सगळं शांत का बसल्या? सर्व शांत का बसल्या? आमची सगळ्यात व्हायब्रेट टीचर आमची शांत बसलेली आहे. हे आम्हाला मान्य नाही गाईस. तर उठा. काय बोलाल तुम्ही? काय बोलाल आमच्या ऑडियन्स साठी? हे आमच्या टिटे मॅडम, पारिंगी मॅडम, वाणी मॅडम मागे आणि सर त्या गाईस घाम बघू शकताय आणि फुल एन्जॉय चालू आहे. आले गाईस. तर दोन मिनिटात स्टोरी टाकते आणि वापस जाते. ए, हाय गाईस. तुम्ही माझ्या मागे लागला इंग्लिश शिकवायला, शाळेत शिकवा ना. गाईस, टिटे मॅडम मला इंग्लिश शिकवत. गाईस, साईड. ए, थांब थांब थांब, चला तिकडं. या असा घरी काय, चला तिकडे नाचायला. नाचना मना है. नाही, नाचता फुल आहे. उठ चल. आयला.
तुला शृंगार जगात असा दिसते मी भारी झाला अप्सरानी खास.
ए, नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी, झालं.
गुलाबी पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते तुम्हारी नजर फोटो माझा कर, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
हाय लय भारी.
इमोशनने भरलेली यारी, लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची
ताकद हाय,
तुम्हाला सोसायचं नाही आपली
यारी.
पिशवी भरून आणलेली आहे आम्ही.
काय
अजून दाखवू, आमची पिशवी आहे, खूप काही आहे.
बाबा बाबा फुल स्टॉक अवेलेबल.
नाही आमच्याकडे गाईज, खूप पिशवी भरून आहे.
पैसेवाली पार्टी, पैसेवाली पार्टी. मॅडम कंटाळाला तास घेता का? अर्थशास्त्राचा तास.
गाईज, हे बघा गाईज, गाईज, हे बघा, हे बघा मॅडम.
ए इथून काय?
प्रत्येकाच्या ऍक्टिव्हिटीचं पन्नास पन्नास ना शंभर शंभर काप. प्रत्येकाच्या ऍक्टिव्हिटी तुझं पन्नास पन्नास शंभर काप.
हा सगळे हॉटस्पॉट घेतले माझा. गाईस आम्हाला पण द्या.
ही बघा ना गाईज, आमच्याकडे पिशवी भरली, पिशवी झूम करा झूम.
फुल मोठे बालकी चेतना चेतना एके माली ना चेतना माळी फुल इकडे बघा.
गोपालची काटते ना मी म्हणून.
ए बाई किती पैसे आणले नको
आम्ही दोन दोन हजार रुपये आणलेले आहेत गाईज.
काय सगळीकडे खायलाच भरले.
आणि वरती पण खायला आहे, खास करून या ना सगळ्याला वाटायला.
वा गाईस ही बघा काय अंगण आले तिचे भाऊ आणि अंगण आले.
ए राधे, माझं पण उकल. गाईज, अजून आम्हाला नऊ नऊ वाजता पोहोचायचे, नऊ वाजता.
आणि आम्ही हल्ली समृद्धी महामार्गाला लागलेलो आहे.
पण इथे समुद्रच नाही गाईज.
<laughs> तू
फक्त नाव समृद्ध मार्ग, इथे समृद्ध नाहीये, नाहीये गाईज.
हा आहे बघ.
कोकणात चाललं
यार कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही सांगू शकतात? हे बघा पॉवर बँक म्हणजे आमचे माईक आहे. काय बोलू शकता? दोन शब्द बोला तुम्ही.
ना बोलायचं म्हणा,
बोला की. ओव्हरडोस. आणि ऑपरेटर गौरी महादेव.
गाईस तिकडे आट्या आमच्या मथुरची आहे हवा. गाईस, तर आता आपण समृद्धी महामार्गाला लागलेलो आहे आणि बघू शकता आमची जी बस आहे किती स्पीड मध्ये चाललेली आहे. गाईस, खूप आनंद होत आहे. फर्स्ट टाइम समृद्धी महामार्गाला अं, महामार्गाच्या ब्रिज वरती आहोत आपण.
पाहायला मिळालेला आहे. मी पाच वेळा आलो.
आणि गाईस, व्ह्यू बघू शकतात.
माझी केस
खत्री ना गाईस, नादच नाही आमचा, लय बेकार.
नीट ना.
गुड मॉर्निंग गाईस, तर कसे आहात? I hope सगळे मजेत असणार. तर गाईस, आता आपण फोन कुठे आहे? तो फोन कुठे आहे? गाईस, आमची गाडी इथे येऊन उभी राहिलेली आहे आणि व्ह्यू बघा गाईस.
गाईज, वीर पण आहे गाईज, वीर. अरे वीर पण दाखव ना.
गाईस, विहीर बघा किती मोठी आहे ही आणि इकडे नदी गेलेली आहे. वाव गाईस,
ए ये थांब.
बघ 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 गाईस. तर चला, आशपत
ए आम्हाला घे, आम्हाला घे. हाय
काय पाहिजे?
गाईज, आता आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला नाही आलेलो आहोत, दुसऱ्याच कारणासाठी आलो आहोत.
पेट्रोल मारायला नाही आलो.
तर तुम्हाला दाखवतो.
अ, दाखवतो काहीतरी.
दाखवायची गोष्ट नाही.
हिच्या गोष्टी मनावर घेऊ नका. काही ओरडून ओरडून आताशी घसा बसलाय.
गाईज, मॉल मॉल दाखवतो गाईज, मॉल.
अजून पोचलो पण नाही, अजून पोचलो पण नाही. पोचल्यानंतर काय होईल? हा, काय वाटतं तुला?
अजून गाईज आम्ही पोहोचलो नाही आहोत.
आणि आमचा घसा आताशीच बसलेला आहे.
घसा आताशीच बताय, नाचून नाचून हात पाय दुख
तरी आम्ही किकलू, तरी आम्ही किकलू, किकलूच आम्ही. तर चला,
आमची एनर्जी घालवायची नाही आम्हाला.
शक्यतो काही ब्लॉग मोठा झाला तर याच्यात दोन पार्ट होतील आणि दोन्ही पार्ट बघायला विसरू नका.
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा. हो, चला गाईज, बसमध्ये बसूया आता आणि जाऊया आता थेट शिर्डी. पाणी आणि यांचे खांब सगळं हे झालेलं आहे आणि आमचा आवाज बसलेला आहे.
हा गाईज, अलीकडे पलीकडे सगळ्याकडे पाणीच पाणी आहे.
हा, thank you guys. Mobile आपल्या इकडे आहेत, तर इकायचं असेल तुम्हाला इकडे बघा.
गाईस, तर आता आमचे नाश्त्यासाठी आलेले आहे तिथे इटल्या. तर चला आता इटले खाऊया. ही आपली दुसरी बस आणि चला आता इटल्या खाऊया सकाळ सकाळ.
होय, दहाच्या तीन आहेत.
<laughs> गाईस, तर इटल्यांसोबत चटणी, सांबर नाही गाईस, चटणी आहे. इथं तर नादच कुला बघा ना गाईस.
या कायला
पोहोचलोय आपण शिर्डीला आणि तिथे कॅमेरा अलाव नाही अजिबात. तर इकडे बघा, ठेवले मोबाईल सर्व जमा केले, जप्त. गाईस, टीचर आई नाही केला पण मिनी मोबाईल जप्त केले पोरींचे. चला आता जाऊया. तर कॅमेरा ठेवायला लागणार आहे. सॉरी, साईबाबाचे दर्शन तुम्हाला बाहेरूनच करेल, पण नक्की दाखवेन. ओके
चष्मा कोण बोलला?
गाईस, तर गाईस शिर्डीवरून आपण निघलोय. आता चाललोय साई वंडर पार्क आणि वॉटर पार्कला. थीम पार्क आणि वॉटर पार्क, सॉरी चुकलो. तर चला आता तिकडे जाऊन भेटूया.
होय, स्वेटर इथं ठेव ना, ते स्वेटर इथं ठेव, इथं ठेवला.
तिकडे कॅमेरा नेऊया. इथे कॅमेरा आला होता, कॅमेरा आपण इकडे ठेवून गेलो होतो.
फक्त बॅग जे कपडे आहेत ना आपलं.
आता आपण पोहोचलेलो आहे साई थीम पार्क इथे.
अरे ना, वॉटर पार्क मध्ये टाइम लागेल जास्त, निघत ना पोरा.
आता चला जाऊया. हे नुसती बॅंबालते ही पोरगी. काय माझा इथं घसा बसला नाही, नुसती ओळखते.
आपण पहिले थीम पार्क मध्येच जाऊ, सगळ्या राईड्स करून घेऊ. गर्दी झाल्यावर भेटायची ना राईड.
ओके ओके, फायनल कर तुझा आणि नंतर सांग मला. ओके
ना रिया पण जाईल आणि रियाचा ब्लॉग पण जाईल.
<laughs> चला गाईस, तर आता निघूया.
खायचं नाही
मॅडम, ओय बेस्टी, ओय बेस्टी, तूनी मला खायला नाही दिलास, तूनी नाही दिला. गाईस, माझी बेस्ट फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड. सांगू नका कोणाला, ती आमची यातली बात आहे, तुम्हालाच सांगितले फक्त ना. ना मॅडम, यस सिगरेट है, किसको बताने का नहीं बाला. चला हाय गाईस.
I finally आम्ही पोहोचलो आणि इथलं वातावरण खूप थंड आहे. जाने लेके आ.
वाटलेला याचा काहीच फायदा नाही आहे, पण बेस्ट फायदा आहे याचा, खूप जास्त फायदा आहे. तर चला हाय गाईस. सगळ्या सगळ्यांना हरामी माणूस आहे हा गाईस. स्वतःला बेस्ट फ्रेंड सांगतं आणि एक फुल ना देऊ शकत, दोन दोन असून एक फुल ना देऊ शकत ही. जा, मी नाही, मी नाही, मी नाही, मी बोलणारच नाही, जाऊ दे बाबा. ये तू फोन कर मला, फोन कर फक्त, ती फोन करेल मला. काय पोस्ट देत गाईज? ही कुठं चाललंय काय या बाई? गाईस पोरी
गाईज, माझ्या वजनापेक्षा तर माझ्या बॅगीतच वजन जास्त आहे. मी कशी वाटते सांगा.
एक दुसरा सांगतो, दुसरा दुसरा सांगतो, तिसरा चौथाच सांगतोय. काय चाललंय? चला गाईस, भाई गाईस पब्लिक बघा, अख्खी कॉलेजची पोरं आहेत, पोरी आहेत.
गाईज, माझं वजन ना तरी लोक माझ्या बॅगी देतात.
बघा दोन दोन गाईस, बघा दोन दोन phone.
V I P आहे बाई यो माणूस, घरांच्या समोर साधा बनतोय यो.
तसं नाही गाईस.
असाच आहे गाईस, मला इचरा,
मला नको टाकू ब्लॉग मध्ये.
मी तर टाकणारच. गाईस ही पोराशी बोलतो, गाईस पोराशी बोलतो. गाईस राईट दिसतात गाईस, राईट. फुल धम्माल करायचे, फुल धम्माल. ओय ओय काय बोलशील?
आता आम्ही आलो याच्या सगळ्यात मोठ्या मोठ्या आता आम्ही या करणार.
खतरनाक राईड्स ट्राय करणार आहोत. ओय काय बोलशील?
काय बोलू गाईस, दिसत खूप सुंदर. आता बघू किती मज्जा येते.
खतरनाक आहेत की नाही?
खतरनाक तर राईड्स खूप दिसतात आणि आम्ही तुम्हाला ते दाखवू पण.
ओके
चला गाईस या.
चला मुली इकडून.
अय रिया, लाईन लाव.
आ नाही मी नाही लावत. भैया मेरे राखी के बंधन को
बँड मोठे निघून नका द्याव ना, काढतील आम्हाला बाहेर.
आतमध्ये एंट्री करतोय तर चला.
गाईस चला. कोण आहे यो? हे कोण आहे पुरा?
मला तर वाटतं काय शक्यतो की आपल्याला दोन पार्ट करावे लागतील, ब्लॉग खूप मोठा होणार आहे. तर गाईस बघू शकतात इथे झुंबर किती मोठे मोठे आहेत आणि आमची टीम.
राईस गाईस, रियाची ही ना कसा चुकलेला आहे आणि माझा पण चुकला आहे का वडून वडून. आणि तुम्ही मागे बघू शकता तो किती खातय, खाऊन खाऊन झाडा चाललाय. बघा बघा.
नको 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 असं नको बोलू वेडी, मारेल तो आपल्याला.
आम्हाला गाई बोल, आम्हाला कोण बोलला ना तर आम्ही अशीच बोलतो.
गाईस तुझ्या बगरावर बसला तर तू उठशील नाही. चला गाईस एंट्री.
बुडवारे बुडवारे इथे या, इथे रिया रिया रिया.
अरे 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 गाईस फोटोग्राफर आहे मी यांची.
अरे जायचं मी पण या क्या ये वाले.
कसला भारी फोटो येतात गाईस तुझ्या फोन मध्ये. चला गाईस तर आता एंट्री करूया. गाईस लाईन बघा, फुल पब्लिक आमचीच आहे. काय रिॲक्शन देतो असे बघत राहायचं जसं मी जुरूम केले व्हिडिओ चालू करून.
Hi guys.
Bye guys. <laughs> गाईस तर एक ट्रेन गेलेली आहे आणि आता ही दुसरी ट्रेन आलेली आहे आमच्यासाठी. अकरा सतराची ट्रेन होती ना, ती आमच्यावली मिस झालेली आहे.
चल ना पुढं, त्या पुरी जातील त्यांच्या बरोबर कसं चालला लागेल आपल्याला.
नुसती मधीन जापते गाईस, नुसती मधीन जापतं. पॅक पॅक चापट चापट करीन,
गाईस मला मला बोलायची सवय जास्त आहे गाईस, तरी मला कधीच रिया ब्लॉग मध्ये घेत नाही. सांग हो, नुसते चपट चपट बोलता ना म्हणून.
नुसती चपट चपट बोला सिलकी अशी.